राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये उभं राहून घरातले घरात खूप सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे आणि ते व्यायाम तुमचं पूर्णपणे शरीराचं वजन कमी करणार आहे. हो मित्रांनो, तुम्हाला दहा दिवसात तीन किलो वजन कमी करायचं असेल तर हे व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देतील असे व्यायाम आहेत. व्यायाम सोपे जे हर कोणी तुमच्या घरामध्ये आरामशीर करू शकाल असे व्यायाम आहेत, ज्याने तुमचं पोट, तुमचं वजन, तुमचं साईड फॅट, तुमचं कमरेचा फॅट पूर्णपणे कमी होणारे व्यायाम आहे आणि व्यायाम पण तुम्हाला एकदम आसानीनं आणि सोप्या पद्धतीनं घरातले घरात करता येतील असे. तर टाईम बिलकुल नाही घालवूया, लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, व्हिडिओ आवडत आहे, चॅनल तुम्हाला आवडतोय तर चॅनलला जाऊन प्लीज सबस्क्राईब नक्की करा. राणी आणि फिटनेस या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग जो बी व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करेल लगेच तुम्हाला त्याच वेळेला तो तुमच्यापर्यंत पोचला जाईल. आता जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये व्यायाम सोपे आहेत, त्याने तुमचं पूर्णपणे वजन कमी होणार आहे. हे बघा, आता उभं राहून काय करायचं, हातांना वरती घेऊन जायचंय आणि हात वरती घ्याल ना तेव्हा हा पाय फक्त बाजूला काढा. हे बघा, एक पाय वाकडा करायचा आहे, गुडघ्यावरती यायचंय, एक पाय सरळ करायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं लोअर बेली, पोट, मांड्या यांची चरबी कमी करणारा हा व्यायाम आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस टाइम, वीस वीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघ, एक, जेवढं वाकता येईल तेवढं वाका खाली, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोटाबरोबर लोअर बेली म्हणजे बेंबीपासला फॅटसुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. ताण देतोय पायांना, ताण येतोय, बेंबी बसला फॅट आहे त्याला. आता याच्यातच परत दुसरा व्यायाम देते. तर दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, हातांना वरती घेऊन जायचंय, खाली आणाल त्यावेळेस स्क्वॅट घ्यायचं आहे. पाठीमागं पाय न्यायचे, पाय गुडघा तुमचा पूर्ण खाली टेकवायचा, पुढचा गुडघा तुमचा नाईंटी डिग्रीला येईल. परत हात वरती न्यायचे. हे बघा, पूर्णपणे तुमचं वजन कमी व्हायला हा व्यायाम तुम्हाला खूप मदत करणार आहे मित्रांनो, नक्की करा. हा व्यायाम करायचा आहे वीस वेळा, दहा दहाचा सेट घ्या. हातांना वरती घ्यायचं आहे, हे बघा सरळ उभा आहेत, पोटाला ताणवा चांगलं, वरती खेचा हातांना आणि हे बघा या पद्धतीनं. एक, दोन, मांड्यांची चरबी पण कमी होणार आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्णपणे मांड्या पोट कमी करायला मदत करणार आहे. याच्यातच आता तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, फक्त काय करायचं आहे, उभं राहिल्यानंतर हे बघा तुम्हाला फक्त तळपायाला पाठीमागून हात लावायचा आहे. हे बघा, व्यायाम सोपा आहे, उभ्या नाही पन्नास वेळा नक्की करा. पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार. ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुमचं कंबर किती ट्विस्ट होत आहे हे तुमच्या लक्षात येईल. तुमच्या कमरेला किती पीळ पडतोय हे सुद्धा तुमचं, जितका तुम्ही पाय वरती घ्याल ना तितका ऑपोजिट कमरावरती पीळ पडणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम खूप सोपे, जे तुमचं वजन आणि तुमचं पोट कमी करायला मदत करणार. जे दहा दिवसात तीन किलो वजन कमी करायचं आहे ना, तर हे व्यायाम तुम्हाला बेशक देणार आहे. पुढचा व्यायाम करूया. हे बघा, पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हातांना वरती घ्यायचं आहे, वरती घेऊन स्क्वॅट, परत खेचायचं आहे, स्क्वॅट घ्यायचं. ज्याने लोअर बेली, मांड्या, पोटाची चरबी, पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला मदत करणार आहे. वीसचा सेट घ्यायचा आहे, दहा दहाचा, दहा दहा वेळा तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. बघा, गॅप घ्या, खेचावरती हातांना, पूर्ण बोटांवरती यायचंय, पायाच्या अंगठ्या, अंगठ्याच्या बोटापर्यंत यायचंय, खेचायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. मांड्यांची चरबी, इनर इनर मांड्यांची चरबी ती पण पूर्णपणे गायब होणार आहे. सहा, सात, आठ, नऊ, दहा. तेवढेचे तेवढे व्यायाम तुम्हाला वजन कमी करून देणार आहे. खूप म्हणजे खूप रिझल्टिव्ह आहे. तुम्ही नक्की करा मित्रांनो. आणि कसा वाटला आहे कमेंटमध्ये एकदा नक्की तुमचे विचार मांडा. व्हिडिओला एक लाईक तर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्कीच करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.